राम राम मंडळी, तर कसे आहात? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर हा व्हिडिओ आहे महाराष्ट्र महोत्सवचा. तर अशी इथं रांगोळी होती आणि असं इथं मंदिर मंदिर बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं मंदिर आहे. प्रभू रामचंद्र, सीतामाता, लक्ष्मण असं हे मंदिर आहे. तर सुंदर असं मंदिर बनवलेलं आहे आणि खूप मोठा प्रोग्रामसुद्धा हा 8 दिवसाचा चालू आहे. सगळीकडे स्टॉल्स आहेत. तर ह्याच्यामधूनच हा एक स्टॉलला मी भेट दिली होती. तर इथं या ताई आहेत ना, हे तर या स्टॉलवरती मी आली होती आणि या ताई आहेत ना, पुरणाचा मांडा म्हणजेच काय थोडक्यात पुरणपोळी बनवत आहेत. पण ही जळगाव स्पेशल आहे. तुम्ही बघू शकता किती कला असते माणसाकडे, कोणती कोणती प्रत्येकाकडे का कोणती ना कोणती कला असते. तशी या ताई बघा कशी पुरणपोळी बनवत आहेत. आपण तर नेहमी तव्यावरती बनवतो, पण ही काय माहिती कोणतं भांडं ठेवलेलं आहे, मला काहीच आयडिया नाही आहे त्याचं. आमच्याकडे ह्याला खापर पोळी असं म्हणतात, असं मी ऐकलेलं आहे, मी बघितलेलं नाही आहे गावाकडेसुद्धा, म्हणजे माझ्या लक्षात काही येत नाही आहे. तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही नक्की सांगू शकता. तर यांनी इथं एक गोळा घेतलेला आहे, थोडंसं हातानेच त्यांनी पसरवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, मला सांगायची काहीच गरज नाही आहे. आणि दुसरी पोळी त्याच्यावरती त्यांनी ठेवली. आता हे पुरण ह्याचं आहे आपलं चणा डाळ आणि गूळ आपण नेहमी जे बनवतो तसं. आणि हे पीठ मला वाटतंय मैदा आणि गव्हाचं मिक्स असावं किंवा नुसत्या मैद्याचंच असावं. तुम्ही त्या बघा कशा अशा हाताने अगदी जुन्या काळामध्ये भाकरी अशा बायका बनवायच्या ना, तशा त्या बनवत आहेत अगदी हातावरती. आणि नंतर ते हलकं हलकं लाटून घेत आहेत. आणि पोळी ते फिरवत नाही, ते पोळपाट जे बनवलेलं आहे ना खाली, पोळपाट नाही आहे ते परात आहे. परातीला त्यांनी खाली कपडा लावलेला आहे. मोठी परात जी असते ना, आपण गावाकडे पीठ वगैरे मळतो, ती त्याला परातीला त्यांनी कपडा बांधून घेतलेला आहे आणि ती परात त्या गोल गोल फिरवत आहेत. आणि इथे बाजूला त्या दुसऱ्या काकी आहेत ना, त्यासुद्धा या थालीपीठ बनवत आहेत. आणि ह्या दोघांच्या खाली जे एक बाबा बसलेले आहेत ते बाजरीची भाकरी बनवत आहेत. त्यांचा व्हिडिओ काही नीट शूट करता आलेला नाही, कारण ते समोर ते दादा उभे आहेत, कारण त्यांचे त्या स्टॉलवरती ना गर्दी होती, त्यामुळे काय त्यांचा शूट मला घेता आलेला नाही आहे. तर एक तुम्ही विचाराल की आता याची किंमत किती आहे, तर याची किंमत आहे 100 रुपये एक पुरणपोळी. तर ज्यांना बनवता येत नाही ते माणसं अगदी आवडीने घेत होती, त्यामुळे स्टॉलवरती गर्दी भरपूर होती. आणि तिथे तिथे ज्या काकी दुसऱ्या बनवत आहेत थालीपीठ, ते सुद्धा 100 रुपयालाच आहे. आणि ते खाली जे बाबा आहेत ते बनवत आहेत बाजरीच्या भाकरी. तर बाजरीच्या भाकरी आणि वांग्याचं भरीत असं आहे. इथं पुरणपोळी आहे, पुन्हा बाजरीच्या भाकरी आणि कोणाला झुणका हवा असेल तर ते सुद्धा आहे, म्हणजेच पिठलं. तर असा सगळा हा एवढा स्टॉल आहे. आणि याच्यावरती प्रत्येक गोष्ट जी आहे ना ती 100 रुपयाचीच आहे. तुम्ही पिठलं भाकरी घेतलं तरीसुद्धा 100 रुपये, तुम्ही थालीपीठ घेतलं तरीसुद्धा 100 आणि तुम्ही पुरणपोळी जरी घेतली तरीसुद्धा 100 असा हा आहे.
तर हा आता सध्या हा महोत्सव ठाण्यामध्ये चालू आहे, म्हणून यांचा स्टॉल हा ठाण्यामध्ये आहे. आता मला माहीत नाही हे सगळीकडे फिरतात का, मी काही एवढी विचारलेलं नाही आहे, जस्ट शूट केलं होतं कारण तिथं गर्दी होती आणि एवढं प्रश्नांची उत्तरं द्यायला एवढं त्यांच्याकडे सुद्धा वेळ नव्हता. मला जसं आवडलं ना जे हे बघितलं मी, तर म्हटलं चला एक शूट घ्यावा या ताईंसाठी. तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अगदी ह्यांनी ओळखलं पाहिजे ह्यांचा व्हिडिओ म्हणजे ह्या कोण आहेत त्या, यांच्या नातेवाईकांनी सुद्धा ह्यांना ओळखता आलं पाहिजे की बाबा यांचा स्टॉल होता ठाण्यामध्ये. तर तुम्ही नक्की व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथं बघू शकता आणि ते बाबा बघा खाली दिसत आहेत, ते तिथं भाकरी बनवत आहेत. त्यांना बसता येत नाही तरीसुद्धा त्यांनी बनवत आहेत. तर कसा वाटला मंडळी तुम्हाला माझा व्हिडिओ? माझा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.